बार दे का तुला लंबीचा बार दे.
अरे ते घसनीशी घाल, घसनीशी.
नाही निघत तो राहून दे, चल पटकन गाण घासते ती.
पांटा केलाय, पांटा ते.
जेवल्या ना त्या, त्यांना लय कटाले तुझा भांडे घासायला, आता त्यावेळी त्यांचं काम केले.
ते खा माझं तयार कर, ती भर काहीतरी.
काय केले?
काय
जेवल्या नावरी त्यावेळी का बिर्याणी खाले, त्यांना बेसो नाही, पण त्यांना असं काय काम आपला तो केलाच पाहिजे. टोप घेतोय, बसू द्या आता.
जीव, हे बघ काय.
काय सगळं पायावर.
आणि आजी घे, पकड, हा पकड.
पकड पकड पकड, हातात पकड.
पी मम्पी मम्पी, थांब का, व्हिडिओ घेते ना ती.
पी बा, पी पाणी, पी पाणी, पी पाणी, पी. भाषा कर, असं कर, यस पर.
ए लिया,
आठ वाजेपर्यंत
कुठे चाललात तुम्ही? लग्नाला? लग्नाला?
वराड आहे लग्नाचं.
हे यांचं लगीन आहे ना?
बीएमडब्ल्यू बुक केली आम्ही.
बीएमडब्ल्यू.
ए बड्डेला चालले, बड्डेला.
I I I I.
ए बड्डेला, बड्डेसाठी चालले.
जावा जावा जावा, चला.
बा खरे मनाशी निघल्यास म्हणून तुम्हाला काय करता.
आम्ही चाललो काय, आम्ही बारी डॅमला चाललेलो आहोत.
हे कशा
मध्ये जीव, बाय बाय.
Bye bye.
ए मला घे.
घेतली हो हे काय?
ए बसंतीचा घे हा.
हा.
बघू शकता, इथे खूप सारे लाजाळू आहेत. आता मी इथं हात फिरवेन.
स्पर्श केला की लाजतात ते.
हे बघा.
हम्म, मी टाकले बघ.
ते बघ, हलू हलू ते बघ, ते बघ.
हा, हे बघ इकडे इकडे, हे बघ, हे बघ.
पुढे पुढे आहेत बघ ना, त्याला हात लाव.
हे बघ, आणि इथं मी दोन घेतले.
काय आता त्यांची.
काय गेलतो पहिले डोकरायची डॉकरा पण तो बोलतो आतमध्ये जा.
तुम्ही डॅम वर गेलतच गावाला? डॅम वर काय भेटत आवरे डॅमला मग?
डॅम वर त्याच्या आधी मी सगळे बस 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 तवरे दे.
पाणी सगळा
तवरे दे.
त्याला धुजा जरा.
काय येतो
शी.
रगत होतो मेलेला.
या.
जे चिलीला.
ऐसा
तो गाईस, कांदा कापलेला आहे तरी पण त्या कसा बघा, हे करत आहे, ऍक्टिंग करत आहे.
करत का?
या कांदा पोहे आहेत, नाश्ता करायला या.
करपले हो.
नाही.
नाही क्या?
ऐसे किधर कर पाया वो?
वो बहुत लाल हुआ. मोदी का इन भगता हमारा क्या भगेगा. माझी पोरा बिचारी दरवाजा बघून जातात. आई गेली कुठं?
आई गेली फार्म हाऊसवर.
कशी पोरा ती बाबा कधी बघ तू हिशोब कर कशी ती.
तीनशे करू. जेवढे असतील तेवढे आपलीच.
दहा बारा मग ती अं, अरे.
सात आठ.
ए थांब रे.
थांब का तिकडं.
पलटी कर. हा हा हा, व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड.
अरे मम्मी, ते जास्त सगळं पापड तलाचं असतं ना, तर तारेने हे करतात आणि तलतान.
हा, आता तार नाही ना आपल्याला.
आपल्याकडे आवडा तेल बी नाही आहे की तारेचे तो.
फोटो नाही, व्हिडिओ आहे.
त्याला दिसत.
तुझं बोट मध्ये.
चले ए, ये रे इकडं. करूया आपण. अय, घेऊन ये तिला इथं.
जुगार काय संपत नाही अजून.
जुगार आता आम्ही आता घरी जाणार आहोत ना, म्हणून खेळतो.
हो का?
गाडी यायची वेळ झाली.
पहिला आम्हाला का काय आहे मग सांगू
आम्हाला पण दाखव.
Bye bye. काय तुम्ही पण घेतल्या? बाबू काय दिसतच नाही.
तो काय
काय आहे?
कोंबडी.
फार्म हाऊस वरून बाय करा, बाय.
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 ए हाय करा, हाय. आई चांगली आहे म्हणा, मांडीवरशी सोडून म्हणजे खाली टाकीच नाही.
बिचारीला माहिती नाही परवा कापला.
नाही.
नाही बोलत होतो म्हणा आहेत थोडे.
नाही, मला कळ्यात कळ्यात चालवले काय माझी मरकी धरपरी.
ए गोंबर रे.
ए, ह्यो कोणाचं झाड आहे बेलाचा? बाबा, ती हिरोईन आहे.
हाय.
मामा कणाला
बंतरा बंतरा.
वाज
ए सुकला ठेवा. चावल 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 ए चावल. पन्नास तीन.
आली.